नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या खास चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता थेट तुमच्या बँक खात्यावर येणार आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन आले असाल तर व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी खाली सबस्क्राईब बटन क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला शेतकरी आणि कृषी विषयांची सर्व अपडेट्स लगेच मिळतील. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे. या निधीचा लाभ एकतीस पॉईंट चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामुळे शेवटचा हप्ता, जो पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेअंतर्गत थेट बँक खात्यावर जमा होणार आहे, आता येणार आहे. साधारण काही शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये, काहींना बत्तीस हजार रुपये, तर काहींना पन्नास हजार रुपये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी बैठक घेऊन हा निर्णय जाहीर केला. शेतकऱ्यांनो, आता पाहूया जिल्हानिहाय रक्कम वितरण कसे होणार. बीड. मराठवाड्यातील मोठे नुकसान झाल्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रक्कम जमा होणार आहे. लातूर पन्नास ते शंभर कोटी रुपये जमा होणार आहेत. नांदेड दोनशे ते तीनशे कोटींचा निधी जमा होणार आहे. जळगाव, अमरावती, यवतमाळ, सोलापूर, सांगली, परभणी, वर्धा या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाची कामे करणे आवश्यक आहे. एक, ई के वाय सी करणे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केली नाही त्यांनी लगेच केली पाहिजे. दोन, आधार कार्ड बँक खात्यास लिंक करणे. आधार कार्ड बँक खात्यास लिंक नसल्यास रक्कम जमा होणार नाही. हे दोन्ही काम पूर्ण केल्यावरच तुम्हाला पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम थेट बँक खात्यावर मिळेल. अतिवृष्टीमुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यभरातील शेतकऱ्यांचे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सरकारच्या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तुमच्या खात्यात रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि आता तुम्ही ह्या निधीचा लाभ घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत मंजूर झाली आहे. जिल्हानिहाय रक्कम वितरण सुरू आहे. शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणे आणि आधार लिंक करणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबाबत माहिती मिळेल. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येत्या काही तासांत पुढचा अपडेट तुम्हाला मिळणार आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, सुरक्षित राहा आणि तुमच्या पिकांचे भरपाई लवकर मिळो.